खैरेंच्या विरोधात कोण? छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रश्न जसा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडला होता तसाच महायुतीच्याही, कारण सुरुवातीपासूनच या जागेचा तिढा वाढताना दिसून आला होता. अमित शहांनी जाहीर सभेतून इथून भाजपचा उमेदवार दिल्लीत पाठवा असं विधान केलं होतं. त्यामुळे ही जागा भाजपला जाईल किंवा शिंदेंचा उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढेल असं बोललं जात होतं. पण शिंदे गटाकडून ही जागा प्रतिष्ठेची करण्यात आली. 1989 पासून इथं सातत्यानं शिवसेना जिंकते, त्यामुळे ही जागा आम्हीच लढवणार अशी भूमिका शिंदे गटानं घेतली आणि ही जागा मिळवलीही. मग इथून संजय शिरसाट आणि संदीपान भुमरे अशी दोन नावं चर्चेत आली, पण शिक्कामोर्तब झालं ते संदीपान भुमरे यांच्या नावावर. महायुतीकडून भागवत कराड, अतुल सावे, विनोद पाटील, संजय शिरसाट अशी नावं चर्चेत असताना शिंदे गटानं संदीपान भुमरेंना संधी दिली आहे. इथून संदीपान भुमरेंना उमेदवारी देण्यामागं नेमकी काय कारण आहे, ते खैरेंना आव्हान कशामुळे उभं करू शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. संभाजीनगरमधून संदीपान भुमरेंना उमेदवारी देण्यामागचं पहिलं कारण म्हणजे मराठा चेहरा. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा धुमसतोय. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र आंदोलन आणि उपोषण केलं होतं. मराठा आंदोलन ऐन भरात असताना सरकारचा प्रतिनिधी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली होती ती संदीपान भुमरे यांनी. आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच ते मनोज जरांगेंच्या संपर्कात होते. आंदोलनाबाबतच्या वाटाघाटी करणं, सरकारी संदेश घेऊन जाणं, मनोज जरांगेंची समजूत घालणं, सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये समन्वय साधणं अशा गोष्टी संदीपान भुमरे यांनी केल्या होत्या. आता सरकारनं मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं असलं तरी मराठा समाजामध्ये नाराजीचं वातावरण आहे. याबाबत मनोज जरांगे यांनी सरकारवर अनेकदा टीकाही केली आहे. त्यात मराठा आंदोलनाचा सर्वाधिक इम्पॅक्ट पडणाऱ्या जागांमध्ये संभाजीनगरचा देखील समावेश आहे. मराठा समाजाचा रोष बॅकफायर होऊ नये म्हणूनच इथून संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच 2019च्या लोकसभा निवडणुकीची जातीय समीकरणं लक्षात घेऊन इथून संदीपान भुमरेंना मैदानात उतरवण्याचा डाव एकनाथ शिंदेंनी खेळल्याचं बोललं जातं. गेल्या निवडणुकीत संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत झाली होती. मराठा समाजाची एकगठ्ठा मतं अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना पडली होती, तर दलित आणि मुस्लिम मतं इम्तियाज जलील यांच्या पारड्यात गेली होती. अत्यंत अटीतटीच्या सामन्यात खैरेंचा 4,500 मतांनी पराभव झाला होता. हीच खेळी खेळण्यासाठी शिंदेंनी इथून संदीपान भुमरेंना मैदानात उतरवल्याची चर्चा आहे. दुसरं कारण म्हणजे संदीपान भुमरे यांच्याकडे असलेलं संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आणि त्यांचा ग्रामीण भागावरचा होल्ड. तर राज्यात शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आल्यानंतर संदीपान भुमरे यांची रोजगार हमी योजनेच्या मंत्रिपदी वर्णी लागली. याशिवाय त्यांच्याकडे संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील देण्यात आलं. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांचा संभाजीनगर जिल्ह्यात कनेक्ट वाढलाय. संभाजीनगरमध्ये विविध सरकारी योजना राबवणं यामध्ये भुमरेंचा महत्त्वाचा वाटा असल्याचं सांगण्यात येतं. तसंच पालकमंत्रीपद मिळाल्यानं शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बळ देण्याचं कामही भुमरे यांनी केलंय.
त्यामुळं शिवसेना पक्ष फुटीनंतर संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. उद्धव ठाकरेंना संभाजीनगरमध्ये सहानुभूती असली तरी इथलं संघटन भुमरेंच्या हातात आहे. मागील 2 महिन्यात त्यांनी कन्नड, वैजापूर आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघांचा दौरा केला होता. संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा उमेदवार असणार म्हणून ग्रामीण भागात प्रचारसभा आयोजित केल्या. ग्रामीण भागात जाऊन पक्ष बांधणीचं काम आणि तिथला जनसंपर्क हा फॅक्टर विचारात घेऊन भुमरेंना इथून उमेदवारी दिल्याचं सांगण्यात येतंय. तिसरं कारण म्हणजे शिंदे गटाच्या नेत्यांचं एकमत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील 3 विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभेत तर उर्वरित 6 विधानसभा मतदारसंघ संभाजीनगर लोकसभेत येतात. या 9 पैकी 6 विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाची चांगली ताकद आहे. महायुतीत सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर कोण लढवणार याविषयी वाद होता. भाजपकडून अतुल सावे आणि भागवत कराड लढण्यास इच्छुक होते, पण संभाजीनगर हा शिवसेनेचा परंपरागत गड राहिल्यानं शिंदे गट सुद्धा ही जागा सोडण्यास तयार नव्हता. संभाजीनगरमध्ये महायुतीकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांना पक्षांतर्गत विरोध होता. अशात संदीपान भुमरे हे एकमेव उमेदवार होते ज्यांच्या नावाला शिंदे गटातील सगळ्या नेत्यांचं एकमत होतं. तसंच भुमरे यांचा ग्रामीण भागावर असणारा होल्ड देखील त्यांच्या पथ्यावर पडणारा होता. याशिवाय संभाजीनगरची लढत चुरशीची करायची असेल तर इथून संदीपान भुमरेंसारखा उमेदवार द्यायला हवा असा शिंदे गटातील नेत्यांचा रोख होता. शिंदे गटातील नेत्यांचं भुमरेंच्या नावावर एकमत असल्यामुळं एकनाथ शिंदेंनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचं सांगितलं जातं. चौथं कारण म्हणजे चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यातला वाद. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी शिंदे गटाची वाट धरली. याला अपवाद होते अंबादास दानवे, कन्नडचे आमदार उदयसिंह राजपूत आणि चंद्रकांत खैरे. ठाकरे गटातील हे महत्त्वाचे नेते आपल्या बाजूने नाहीत याबद्दल शिंदे गटात राग होता. त्यानंतर शिंदेसोबत असलेल्या नेत्यांकडून खैरेंवर आरोप झाले. हे आरोप करणाऱ्यांमध्ये संदीपान भुमरे आघाडीवर होते. मागच्या 20 वर्षात संभाजीनगरचा म्हणावा तसा विकास खैरेंनी केला नाही. संभाजीनगरचा विकास न होण्यामागे चंद्रकांत खैरेंचा हात आहे असा आरोप संदीपान भुमरेंनी केला होता. याला उत्तर म्हणून खैरेंनी भुमरेंवर 700 एकर शेती कुठून खरेदी केली, दारूची दुकानं कशी काढली असे आरोप करण्यास सुरुवात केली. चंद्रकांत खैरेंच्या या आरोपांमुळे संदीपान भुमरेंनी खैरेंचं नाव जाहीर होण्याआधीच खैरेंना घरी बसवल्याशिवाय शांत बसणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यामुळे संभाजीनगरमध्ये खैरेंना टक्कर द्यायची असेल तर भुमरेच टक्कर देऊ शकतील असं वातावरण निर्माण झाल्याचं सांगण्यात येतं. हे फॅक्टर भुमरेंचं नाव प्लसमध्ये नेण्यात महत्त्वाचे ठरले. मराठा चेहरा, ग्रामीण भागातील होल्ड, वैयक्तिक ताकद, त्यांच्या मागं उभी राहणारी पक्षाची एकजूट आणि संस्थात्मक राजकारणाचा बेस या गोष्टी भुमरेंना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या असल्या तरी ही लढाई त्यांच्यासाठी नक्कीच सोपी असणार नाही. इथून ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, MIMचे इम्तियाज जलील आणि वंचितचे अफसर खान हे देखील मैदानात आहेत. त्यामुळे जातीच्या आधारावर मोठ्या प्रमाणात मतविभाजन होण्याची शक्यता आहे.
तसंच उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं तयार झालेलं सहानुभूतीचं वातावरण आणि खैरेंच्या बाजूनं असलेला एकनिष्ठतेचा फॅक्टरही तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळं आता हा खैरे विरुद्ध भुमरे विरुद्ध जलील हा सामना कसा होईल याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.